मुरबाड तालुक्याच्या ग्रामीण भागात प्रचाराचा धुरळा. महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांच्या प्रचारात महिला व तरुणांचा भरणा. 139 मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांचा मुरबाड तालुक्यातील ग्रामीण भागात निवडणूक प्रचार धुरळा जोरात उडत असल्याचे चित्र सर्वत्र दिसून येत आहे. मंगळवारी सकाळी किशोर व आसोळे आदी गावात प्रचार रॅली काढून कार्यकर्ते घरोघरी जाऊन उमेदवाराची माहिती लोकांना देत होते. घरोघरी सुभाष पवार यांच्या कार्यकर्त्यांना लोकांकडून उत्तम असा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र यावेळी दिसून येत होते. यावेळी प्रचार रॅलीत महिला व तरुणांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. तसेच महाविकास आघाडीचे तालुक्यातील बहुसंख्येने पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी देखील या प्रचारात उत्साहाने सहभाग घेतला असल्याचे चित्र दिसून आले. या प्रचारात एक घोषणा आवर्जून ऐकण्यास मिळाली, रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. यामुळे आपसुकच नागरिकांचं लक्ष या घोषणेकडे वेधले जात आहे.
रामकृष्ण हरी! रामकृष्ण हरी!
कोण म्हणतो येणार नाही?
दादा आगे बढ़ो! सुभाष दादा आगे बढ़ो! महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
नमस्कार, मी मोहित जाधव, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत. आपण सध्या मुरबाड मतदारसंघाच्या आसोले गावामध्ये आहोत. या ठिकाणी या मतदारसंघाचे महाआघाडीचे उमेदवार सुभाषदादा पवार यांच्या प्रचारादरम्यान या ठिकाणी जे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांचा संवाद साधून जाणून घेऊ की कशा प्रकारे प्रचार चालू आहे आणि काय त्यांचं सध्याचं लोकांचा कौल काय आहे, कोणाची हवा आहे, हे आपण त्यांच्या तोंडातून जाणून घेऊ. काय सांगाल, कसं वाटतंय आणि तुम्ही प्रचार करताना सध्या लोकांचा कसा कौल आहे आणि कशी हवा आहे?
नमस्कार. 139 विधानसभा मतदारसंघाचे आता आपण जे उमेदवार आहेत आदरणीय सुभाष गोटीराम पवार साहेब आणि त्यांचा हा आम्ही प्रचार दौरा करत आहोत. प्रचार दौऱ्यादरम्यान आम्हाला अतिशय उत्तम प्रकारचा प्रतिसाद लोकांकडनं मिळत आहे. लोकांच्या भावना आहेत की आता आपण नवीन चेहऱ्याला निवडून देऊया. नवीन चेहरा नाही, म्हणजे तसं पाहता साहेबांच्या वडिलांचं कार्य इतकं उत्तम आहे की गावागावामध्ये ते पहिले पोहोचलेले आहेत, घराघरात पोहोचलेले आहेत, मनामनात पोहोचलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की आता आपण काहीतरी क्रांती घडवूया आणि दादांबाबत सर्वांची सकारात्मक भूमिका आहे.
काय सांगाल साहेब, तुम्ही आता प्रचारादरम्यान फिरताय, तुम्हाला कसं वाटतंय? लोक काय तुम्हाला साथ देतील? तुमचं काय आहे का आपण या प्रस्थापित आमदाराच्या विरोधात उभे आहात, कसं वाटतंय?
खूपच चांगलं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. जेव्हा आम्ही देवगाव गटामध्ये फिरत असतो त्यावेळेला विकास कामांचा मुद्दा घेऊनच आम्ही सोबत असतो.
की गेल्या 15 वर्षामध्ये आपले विरोधक जे BJP पक्षाकडनं त्यांची उमेदवारी आहे ते लढत आहेत, तर हा विकासाचा मुद्दा आम्ही जेव्हा फिरत असतो त्यावेळेला आदिवासी वाडे गाव पाड्या आम्ही फिरत असतो. ह्या आदिवासी गावपाड्यांचं जर आपण निरीक्षण केलं किंवा आपण गेलो त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी विकास हा शब्द म्हटला म्हणजे काय खडी आहे का, डोंगराळ माती आहे का, खराब झालेले रस्ते आहेत का, पिण्याची पाण्याची सुविधा आहे का, किंवा जीवनावश्यक गरजा आहेत का? आज आपण पाहतो मुरबाड तालुक्याचा त्यांचा अजेंडा आम्ही बघितला, त्या अजेंड्यामध्ये फक्त मुरबाड तालुक्याचा विकास न दाखवता फक्त मुरबाड शहराचा विकास दाखवला त्यांनी. मग त्यामध्ये तहसीलदार ऑफिस असेल, त्यामध्ये पोलीस स्टेशन असेल. मुरबाड तालुक्याचा विकास झाला म्हणजे गावांचा विकास झाला का? आज मुरबाड तालुक्याचा विकासाचा विचार केला तर पोलीस स्टेशन तुमचं चांगलं झालं, पण आज आपण बदलापूरसारख्या ठिकाणी एक घटना घडली मागे, या घटनेला जर 24 तास उठून गेल्यानंतर गुन्ह्याची नोंद होत नाही, मग पोलीस स्टेशन चांगल्या पद्धतीचं करणं योग्य आहे का त्याची न्यायव्यवस्था सुधारणं योग्य आहे? आज मुरबाड तालुक्याचा विचार केला, तुम्ही हॉस्पिटल चांगली बांधली, पण तिथं आरोग्यसेवा आपली चांगली आहे का, तिथे डॉक्टर्स आहेत का? आज जर आमच्या इकडच्या आदिवासी महिला ज्या ठिकाणी गेल्या, मग त्यांच्या प्रसूतीचे काम असतील किंवा अजून कोणतीही गोष्टी असतील, तर त्या ठिकाणी त्यांना लगेच सिझरिंगचा किंवा पुढचा रस्ता दाखवला जातो. मग करोडोचा निधी येतोय, करोडचा आरोग्यासाठी बिल्डिंगसाठी तुम्हाला निधी येतोय, मग तिथली व्यवस्था आपण जर सुधारली तर, तिथं चांगल्या क्वालिटीचे डॉक्टर्स दिले तर, तिथे चांगली व्यवस्था केली तर निश्चितच आपल्या ह्या भागातील, ह्या विधानसभा क्षेत्रातील लोकांना बाहेर जाण्याची गरज राहणार आरोग्याची सुविधा. आज आपण तहसीलदारचा विचार केला, तहसीलदार ऑफिस खूप छान झालं, प्रशस्त झालं, पण परंतु तिथले अधिकारी तेवढा गरिबांना न्याय देतात का? आज आपला गरीब एक सातबारा काढायला गेला तरी तिथला अधिकारी तो 100-200 रुपयाची अपेक्षा करतोय. आज आपल्या गावातील ग्रामीण भागातील मुलं गेली, त्यांना जातीचे दाखले लागतात, उत्पन्नाचे दाखले लागतात, प्रत्येक ठिकाणी काही ना काही अपेक्षा करतं. हा एक मी सांगण्याची गरज नाही, हा सर्वसामान्यांचा अनुभव आहे. हा झाला शहरामधला भाग. मग ही बिल्डिंग बांधणं चांगली गोष्ट झाली का, लोकांच्या फायद्याची झाली का? आणि आज आपण तो अजेंडा घेऊन जाऊन जमेल का?
नक्कीच नक्कीच. तुम्ही ह्या ठिकाणी म्हणता की समोरचा जो काही प्रतिस्पर्धी किंवा प्रस्तावित आमदार आहे त्यांनी विकासाचे वारे म्हणून हा त्यांचा स्लोगन आहे. मग तुम्हाला काय वाटतं की त्यांनी विकास केलाच नाही, मग विकास कोणाचा, स्वतःचा केला की जनतेचा केला, काय सांगाल?
आता परवाच आम्ही फिरत असताना एक बदलापूरकडनं आल्यानंतर असं ते पूर्वी एक स्लोगन असायची त्यांची, एक 10 वर्षापूर्वी एक असायचा की ज्या ठिकाणी खरडा लागला की माझा मतदारसंघ संपला आणि दुसऱ्याचा मतदारसंघ चालू झाला, असं त्यांचं एक.
नक्कीच.
आम्ही वायशिवली गावच्या एक लव्हाली गावामध्ये एक आदिवासी वाडी वस्ती आहे, आम्ही सर्व मंडळी यासोबत होतो, महिला मंडळी, आम्ही पुरुष ज्येष्ठ सर्वच होतो. तर त्या रस्त्यामध्ये प्रवास करत असताना मुख्य रस्ता सोडून मालरानावरून आमच्या फोर व्हीलर्स न्यायची वेळ आली. मग मुख्य रस्त्याची अवस्था काय असेल हा तुम्ही अंदाज लावू शकता.
म्हणजे हा मतदारसंघ कोणाचा होता?
मग हा मतदारसंघ, हा एक प्रश्न विचारण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही काय दाखवताय फक्त हायवे? आज त्यांचा विकास पर्व मी पुस्तक बघितलं परवा, जे घराघर त्यांनी पोहोचवण्याचं त्यांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं, आनंद आहे. पण विकास पर्वामध्ये तुम्ही कोणती कामं दाखवताय? कल्याण नगर हायवे हा केंद्राचा प्रोजेक्ट, बदलापूर वांगणी हा केंद्राचा प्रोजेक्ट. मग तुम्ही असे मोठे प्रोजेक्ट दाखवताय, मग तुम्ही काय केलं स्थानिक लेवलला? तुम्ही गावामध्ये शाळा चांगल्या पद्धतीच्या बांधल्या का? आरोग्य सेवा दिली का? अंगणवाड्या दिल्या का? का शैक्षणिक सुविधा वापरल्या केल्या का? आजची स्थिती अशी आहे, आदिवासी किंवा चांगलं असं पाड्यांमध्ये आपण गेलो तर चांगले रस्ते नाही. आज आमचा ह्याच आसोल्या गावामध्ये आपण आहोत, इथनं खांडीची वाडी जायला कमीत कमी 5 किलोमीटरचं अंतर आहे. त्यामध्ये आज 15 वर्ष किसन कथोरे आमदार असताना तो रस्ता झाला नाही. आता तुम्ही इथे आहेत, आपल्या माध्यमातून मी तो निरोप सगळ्यांना पोचू इच्छितो आपल्या माध्यमातून, का तो रस्ता का होऊ शकला नाही? मग विकास कुठे गेला? मग विकास तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांचा केला का तुमचा केला?
काय सांगाल, तुम्ही कोणता अजेंडा घेऊन सध्या जात आहात आणि तुम्ही कशा प्रकारे जर निवडून आलात तर कशा प्रकारे लोकांची सेवा करणार?
15 वर्षापासून मुरबाडची जनता बघते. किसन कथोरे मुरबाडचे आमदार झाले, मी त्यांच्यासोबत 5 वर्ष काम केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं समाधान नाही. मी स्वतः 5 वर्ष काम करत, मी अजेंडा घेऊनच होतो लोकसेवा करण्याची किंवा लोकांचा विकास करण्याची. 5ही वर्षामध्ये माझी जवळजवळ 5 वर्षासोबत काम केल्यानंतर कुठल्याही गोष्टी समाधान नाही. 5 वर्षामध्ये एकही विकास काम नाही. माझा गाव जवळजवळ या गटातला सगळ्यात मोठा गाव म्हणजे जवळजवळ 1300 मतदान या गावामध्ये आहे. या गावाचा विचार केला 15 वर्षात, 15 वर्षामध्ये फक्त 70 ते 80 लाख रुपये निधी या गावासाठी आलाय. शाळेसाठी 1 रुपया नाही, लाईटसाठी 1 रुपया नाही, पाण्यासाठी 1 रुपया नाही, ग्रामपंचायतसाठी 1 रुपया नाही. मग विकास कुठला झाला? आज जिल्हा परिषद नंतर मी त्यांना त्यांच्या बाजूला निघून नंतर मी थेट सरपंच झालो. सरपंच झाल्यानंतर माझं भाग्य एवढं का दादा जिल्हा परिषद उपाध्यक्ष झाले. उपाध्यक्ष झाल्यानंतर या गावाला माझी मी दिशा दिली, खरोखर दिशा दिली. माझ्या सगळ्यांचं भाग्य माझ्या गावाचं. त्या या गावाला शाळा दिली, लाईट दिली, सगळी जवळजवळ 2.5 कोटीचा निधी दादा मला 5 वर्षामध्ये दिला. मग योग्य काय? स्मशानासाठी, व्यायामशाळा, अंतर्गत रस्ते. मग हे जर दादा उपाध्यक्ष तर 5 वर्ष करू शकतात तर मग एक आमदार का नाही करू शकत? म्हणून मुरबाड तालुक्याचा विकास, तर मुरबाडचा शहराचा विकास झाला, मुरबाड विधानसभेचा विकास झाला का? आजपर्यंत 15 वर्षामध्ये एमआयडीसीचा कधी काय भागला नाही. मी रोजगार आहे ना, बारावी वर्गाचा काय प्रश्न नाही. काल आम्ही आदिवासी वाडीला जाऊन भेटलो, त्यांचा भविष्याचा विचार केलाय का? आज त्यांची घरं झाली, त्यांना पैसे दिले, एक माणूस नोकरीला घेतला, पण त्याच्या पुढच्या पिढीचा विचार केला का? तो माणूस रिटायर झाल्यानंतर त्याच्या पुढच्या पिढीला चालना दिली का? नाही दिली. मग त्याचा काय विकास केला तुम्ही? काय उपयोग नाही तुमचा. फक्त तुम्ही नाव लावून घेतलं कार्यसम्राट आणि विकास पुरुष. काही तथ्य नाही तुमच्या विकास पुरुषाचा. मी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे.
नक्कीच या ठिकाणी आमदार, माजी आमदार उमेदवार किसन कथोरे यांच्या सोबत काम केलेले या ठिकाणी या गावचे सरपंच यांनी मोठी खंत व्यक्त केलेली की MIDCचा प्रश्न असेल, बारवी डॅमचा प्रश्न असेल, गावपाड्यातले जे काही रस्ते असतील, लाईटचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न, असे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. आणि आपल्याला स्वतःला विकास पुरुष आणि विकासाचे वारे म्हणवणारा माजी आमदार पुन्हा एकदा रणांगणात उभे आहेत. त्यांना पायचीत करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि आमचा उमेदवार निवडून येणार अशा प्रकारे.
सुभाष दादा आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो येणार नाही? महाविकास आघाडीचा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
धन्यवाद.